अ, असंसर्गजन्य रोग कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग यांच्या वतीनं या ठिकाणी अ, कॅन्सर व्हॅनचं पंढरपूर तालुक्यात गेल्या चार दिवसापासून आगमन झालेलं आहे. त्याच्यामध्ये याच्या अगोदर या कॅन्सर व्हॅनच्या माध्यमातून भाळवणी, अ, उपरी, बंडीशेगाव, वाखरी, इसबावी या ठिकाणी सर्व ठिकाणी कॅम्प घेण्यात आलेले आहेत. खरं पाहिलं तर आपण आज असंसर्गजन्य अ, रोगाचा वाढता प्रभाव बघता रक्तदाब आहे, शुगर आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी महत्त्वाचे की जे तीन कर्करोग आहेत, ज्याच्यामध्ये मुखाचा कर्करोग, गर्भाशयाच्या तोंडाचा कर्करोग आणि स्तनाचा कर्करोग, या बाबतीतलं निदान हे लवकर करण्याकरता ह्या कॅन्सर व्हॅनचा फायदा आपल्या पंढरपूरमधल्या जनतेला निश्चितपणे अ, त्या ठिकाणी होतोय. आणि या कॅम्पला सुद्धा या ठिकाणी भरभरून प्रसिद्ध प्रतिसाद हा महिलांचा, पुरुषांचा या ठिकाणी तपासणी करता मिळतोय. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर आजचा हा आज आपण पंचायत समिती पंढरपूर या ठिकाणी कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. तर आतापर्यंत नऊशे एकोणसत्तर लोकांच्या तपासण्या स्त्री पुरुष म्हणून मिळा अ, झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये आपण तोंडाच्या अ, कर्करोगासाठी सहाशे एकतीस लोकांची तपासणी केलेली आहे. गर्भाशयाच्या पिशवीच्या कर्करोग अ, त- तप- करता तपासणी तीनशे चौसष्ट लोकांची आणि स्तनाचा कर्करोगाकरता दोनशे सत्तावन्न लोकांची तपासणी केलेली आहे. त्याच्यामध्ये व्ही I A सारख्या टेस्ट असतील, पॅप्समियर सारख्या टेस्ट असतील, या सुद्धा टेस्ट तीनशे बेचाळीस आणि सत्तावन्न याप्रमाणे घेतलेल्या आहेत. आणि याच्यामधून जास्तीत जास्त आपण या तपासण्या करून लवकरात लवकर कसं काही निदान होऊ शकतं आणि त्याला उपचार आपण देऊ शकतो आणि निश्चितपणे लवकर निदान झाल्यास, लवकर उपचाराखाली पेशंट गेल्यास हा आजार शंभर टक्के बरा होतो. त्यासाठी अत्यंत अ, सर्वांनी या तपासणीमध्ये सहभाग घेणं गरजेचं आहे. तर इथून पुढे सुद्धा आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये अ, उद्या अ, अजनसोंड या ठिकाणी कॅम्प असणार आहे, त्यानंतर सुस्ते या ठिकाणी कॅम्प दुसरे असणार आहे आणि त्यानंतर फुलचिंचोली या ठिकाणी कॅम्प असणार आहे. तर सर्व लाभार्थ्यांना जास्तीत जास्त विनंती असणार आहे की आपण याच्यामध्ये कॅम्पमध्ये सहभाग घेऊन आपली मग सगळ्या ज्या गोष्टी आहेत, रक्तलघवी तपासणी असेल, सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणी मोफत असणार आहेत. तर याचा जास्तीत जास्त आपण लाभ घ्यावा. यात स्त्रीरोग तज्ज्ञामार्फत तपासणी, दंत शल्यचिकित्सकामार्फत तपासणी, अशा पद्धतीच्या तपासणी यामध्ये होणार आहेत. तर निश्चितपणे याचा आपल्या आरोग्य चांगलं राहण्याकरता जनतेला फायदा होणार आहे. आणि दुसरी जी मोहीम आपण त्यामध्ये सतरा ऑक्टोबर सत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत आपण त्या ठिकाणी राबवत आहोत. त्याच्यामध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार, याच्यामध्ये जे शासनाचं धोरण आहे दोन कोटी महिलांची तपासणी, या माध्यमातूनही महिला सक्षम असेल तर घर सक्षम असेल या दृष्टिकोनातून महिलांच्या सर्व तपासण्या करून कुठलाही त्यांना आजार असेल तर त्या पद्धतीने आपण त्यांच्यावर जास्तीत जास्त उपचाराचं धोरण हे आरोग्य विभागामार्फत आहे. यामध्ये सुद्धा सगळ्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रावर, उपकेंद्र स्तरावर, उपजिल्हा रुग्णालय स्तरावर शिबिरं ठेवलेली आहेत. यामध्ये सुद्धा सुद्धा सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि आपलं आरोग्य सुदृढ राहील या पद्धतीने आपण अ, सगळ्यांनी काळजी घ्यावी हीच विनंती या निमित्ताने करतो. धन्यवाद.